तर इथे तुम्ही पाहू शकता जेटीचं काम चालू आहे, जोरात काम चालू आहे. इथे पूर्ण हे दगड वगैरे आहेत, तर पाणी समुद्राचं इथे येऊ नये, पण चिखल खूप झाला आहे इथे, पावसाच्यामुळे तो चिखल झालेला आहे इथे. इथे तुम्ही पाहू शकता. तर इथे पण बघा, इथे सगळा हा जो रोड आहे फुल म्हणजे ते ट्रक्स वगैरे पण उभे आहेत. काम म्हणजे एवढ्या स्पीडमध्ये इथे चालू आहे ना, हे तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे वरून वड वर चढून जरा मी दाखवतो तुम्हाला, समुद्राचा व्ह्यू दाखवायची कोशिश करतो वर चढून. हे बघा, हे सगळं असं दिसतं इथून, इथे असं सगळं दिसतं, तुम्ही पाहू शकता. तर ह्या साईडला पण तुम्ही पाहू शकता, इथे जो चालू आहे तो हे बघा, इथे पण बोट्स वगैरे उभे आहेत आणि बाकी हे सलिये लावलेली आहेत, असे आतमध्ये हे लावलेले असतात, हे पण तुम्ही इथे पाहू शकता. समोरच इथे बघा पूर्ण माउंटेन एरिया आहे आणि हा जो एरिया आहे त्याला जीवना बंदर बोलतात. पूर्ण काम खूप स्पीडने चालू आहे इथे.